सर्व मित्रांना नमस्कार. आपल्या हिंदू धर्मग्रंथामध्ये अनेक रहस्य आणि गूढकथा आहेत, पण त्याची उकल होणं गरजेचं आहे, ते आपल्याला दिसले पाहिजे. जसे की अपमृत्यू होऊच नये यासाठी सुद्धा रहस्य आहे. अश्वत्थामा बलिर्व्यासो हनुमोक्षो बिभीषणः कृप परशुरामस्य सप्तते चिरंजीविना सप्तता सोमरे नित्यम मार्कंडेयताष्टकम जीवे स्पर्श शतम साग्र अपमृत्यू विवर्जितः. किंवा व्याधीच येऊ नये यासाठी सुद्धा रहस्य आहे. सोमनाथो वैद्यनाथो धन्वंतरी तथास्विनो पंचकम स्मरे नित्यम व्याधी दुष्यन जायते. अन्नधान्य समृद्धी घरात नांदावी यासाठी सुद्धा रहस्य आहे. किंवा वीज पचवण्यासाठी सुद्धा रहस्य आहे. कपिला कार्योनंती वासुकी तक्षक तथा पंचकम स्मर नित्यम विष बाधा न जायते. किंवा आपल्याकडे संकटच येऊ नये यासाठी सुद्धा रहस्य आहे. हरम हरी हरिश्चंद्रम हनुमंतालायुधम पंचकम स्मरे नित्यम घोर संकटनाशनम. There are many mysteries in Vedas, Shastras, Puranas and Shivbharat, but we cannot understand them easily. We have to find the key of many such lock. आणि हे आपल्याला जेव्हा शोधू तेव्हा आपल्याला ते सर्व मिळेल. अनेक रहस्य आहे शिवभारतामध्ये, तर अनेक रहस्य दिलेले आहे, पण ते रहस्य जोपर्यंत आपण वाचणार नाही, ते समजून घेणार नाही, तोपर्यंत रहस्य आपल्या लक्षात येणार नाही. चला व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो शिवभारतामध्ये रहस्यमय वाघनख हा विषय घेऊन आपण आलेलो आहोत. शिवभारतात वाघनखाचा उल्लेख आहे का आणि असला तर तो कोणत्या स्वरूपात आहे, त्याचे रहस्य जाणून घेण्यासाठीच हा व्हिडिओ संपूर्ण पहा. मी राजा महाराज, आपले राजा महाराज चॅनल आपण सबस्क्राईब करता, त्याला लाईक करता, शेअर करता, आनंद वाटतो. आणि मित्रांनो, असेच अपरिचित व्हिडिओ तुमच्याकडे घेऊन येण्यासाठी मी कटिबद्ध आहो. काही साधनांचा जर आपण विचार केला, जसे की तारीखे दिलखुशा हा ग्रंथ भीमसेन सक्सेनानी लिहिलेला ग्रंथ, काफी खान, निकोलस मॉनोची यांच्या ग्रंथात वाघनख असा उल्लेख नाही, पण वाघनख सदृश्य अशा शस्त्राचा उल्लेख यांनी आपापल्या ग्रंथामध्ये दिलेला आहे. आता या प्रसंगाची पार्श्वभूमी शिवभारतामध्ये पाहू.
अध्याय 21 मध्ये श्लोक क्रमांक 31 व 32 अफजल खान म्हणतो, मी तुला स्वहस्ताने धरून विजापुरास नेऊन अली आदिल शहापुढे तुझे शिर तुला नमवावयास लावीन आणि त्या प्रतापी प्रभूस प्रणिपात करून विनंती करीन आणि हे राजा, तुला पुन्हा अतिशय मोठे वैभव मिळवून देईल. 33व्या श्लोकात अफजल खान म्हणतो, अरे शहाजी राजाच्या पुत्रा पोरा, आपली शानपणाची घमेंड सोडून मला आलिंगन दे. तू अली आदिल शहाला घाबरत नाही, तू कुतुब शाह को नहीं डरता, तू दिल्ली शाह को भी नहीं डरता, तू मुझे भी नहीं डरता. <laughs> आता चित्रगुप्त बखरमध्ये महाराज म्हणतात, खान साहेब, ज्याची करणी त्याला, काही भ्यावे तर ते प्रभू श्री रघुनाथाला भ्यावे की तुम्हाला. आपण कोण हे आम्ही चांगले जाणतो. सोप्या शब्दात सांगतो, ए कुत्र्या, तुला कोण घाबरतय, चल हट. हेच महाराज म्हणाले असतील. शिवभारत 34वा श्लोक. असे बोलून त्याने त्याची मान डाव्या हाताने धरून दुसऱ्या उजव्या हाताने त्याच्या कुशीत कट्यार खुपसली. तो दगाबाजच होता, त्याच्यामुळे तो दगा करायला आलेला, त्याच्यामुळे ते दग्याने त्याने ती कट्यार खुपसली. बाहू युद्ध निपुण शिवाजीने लगेच त्याच्या हातातून मान सोडून अत्यंत गंभीर ध्वनीने दरी दुमदुमून टाकली आणि गोंधळून न जाता आपले अंग किंचित आकुंचित करून शिवाजीने आपल्या पोटात घुसणारी खानाची कट्यार स्वतः चुकवली. खान मोठ्या गुरमीत म्हणत होता ना. आता शिवभारताचे रहस्य या 37 आणि 39व्या श्लोकात लागते. इथे कविंद्र परमानंद महाराजांना सिंहाची उपमा देतो. आता प्रेक्षकांनी हे लक्षात ठेवावे की सिंहाची उपमा देणारे परमानंद हे एकमात्र नाहीत, कवी भूषण सुद्धा त्यांना सिंहाची उपमा देतो. कवी भूषणाच्या अनेक काव्यात आहे. तेज तम अंस पर कान जिमी कंस पर तो मलिच्छ बंस पर शेर शिवराज है. सिंहासोबत तो नरसिंहाचीही उपमा देतो. आता भगवान विष्णूचा चौथा अवतार हिरण्यकश्यपू याला नरसिंहाने आपल्या नखानेच पाडला, हे तर प्रेक्षकांना माहित आहे. एक कहे कल्पद्रुम है इमि पूरत है सबकी चित चाहे, एक कहे अवतार मनोज कियो मन में अति सुंदरता है. भूषण एक कहे मही इंदुओ राज विराजत बाड़ो माह है, एक कहे नरसिंह है संगर, एक कहे नरसिंह शिवा है. काय आहे? शिवाजी नरसिंह आहे. आता या सिंहाचा छावा छत्रपती संभाजी महाराज आपल्या सात शतक या ग्रंथात म्हणतात, जो न भ्रांती हिरन कशिप को विदारो उर, तो न भ्रांती कब मेरे दुष को विदारिहो. हे भगवान नरसिंहा, तू ज्याप्रमाणे हिरण्यकश्यपूला फाडला त्याप्रमाणे तू माझं दुःख फाडायला सुद्धा ये. दुसऱ्या भाषेत ते आपल्या वडिलांना म्हणतात की तुम्ही जसा अफजल खानाला फाडला तसा तुम्ही माझे दुःख फाडण्यासाठी सुद्धा पुन्हा या. आता शिवभारत अफजल खानाला कसे मारले व कशाने मारले हे सांगतो. अफजल खानाला आलिंगन दिले. आओ, अपनी सारी शेखी छोडकर इस अफजल खां को गले लगाओ. आणि त्याने कट्यार चालवली. ती चिलखत असल्यामुळे ती खरखरली. महाराज म्हणाले, हा वार तुला करतो, तो घे, मला धर. ददात मेन कृपान ते गृहाण निगृहाण माम. आता परमानंद महाराजांना सिंहाची उपमा देत म्हणतात, सिंहासारखा स्वर, सिंहासारखी गती, सिंहासारखे शरीर, सिंहासारखी दृष्टी, सिंहासारखी मान असलेले कोण? तर शिवाजी महाराज. इदम विनिगद नैव धीर सिंह समश्वर, सिंह याही सिंह काय सिंह दृक सिंह कंदर. बाप रे! आता विचार करा, शिवभारतातील रहस्य इथेच आहे. सिंहासारखा स्वर आहे, सिंहासारखी गती आहे, सिंहासारखे शरीर आहे, सिंहासारखी दृष्टी आहे, सिंहासारखी मान आहे. कवींद्र परमानंदाने प्रत्यक्ष सिंह नव्हे तर नरसिंह उभा केला आहे आणि बिना नखाचा सिंह आम्ही स्वीकारला आहे, म्हणून आम्हाला शिवभारतात वाघ नख दिसत नाही. आलं का लक्षात? आम्ही बिना नखाचा सिंह स्वीकारलेला आहे. नख नसलेला सिंह आपण स्वीकारू शकतो का? ज्या अर्थी तो सिंह नरसिंह आहे त्या अर्थी त्याला नखे आहेत, म्हणजेच महाराजांच्या हातामध्ये वाघनख आहेत. त्याच्यासोबत अजून एक शस्त्र आहे. ते कोणते शस्त्र आहे त्याचाही उल्लेख परमानंदाने केलेला आहे आणि तोही शिवभारतात दिसतो. सोपानिदित योधतपी कोशायुध सुंदर तम निर्यांतेंतु वैर प्रवृत्तो सो महाव्रत शिवः कृपानिकाग्रेन कुक्षी वेव तमस्पृशत. छोट्या तलवारीने म्हणजे कृपानीने किंवा कट्यारीचे टोक त्याच्या पोटात खुपसले. मग त्या कृपानीने काय केले? आपृष्ट विदिशत कुक्षी तृण त्रेन प्रवेशिता आकृप्या त्राणी सर्वाणी सा कृपानी विनिर्गता. सर्व काढलं ना पोटातून बाहेर. त्याने शत्रूच्या पोटात पाठीपर्यंत झटकन खुपसलेली ती छोटी कृपान सर्व आतडी ओढून बाहेर पडली. अशा तऱ्हेने त्या सिंहाने आपले सावज टिपले व खान संपला. परमानंदाने अशा तऱ्हेने रहस्यमय रीतीने हे काव्य रचले आहे. दुसऱ्या शब्दात सांगू, जहां ना पोहोचे रवी वहा पोहोचे कवी, असं म्हणतात ना.
हे काव्यच तसं आहे, परिपूर्ण रहस्यमय रीतीने भरलेले आहे. अनेक रहस्य व गूढकथा या शिवभारताच्या माध्यमातून परमानंदाने सांगितले आहेत. त्याचे हे रहस्य समकालीन अनेकांच्या लक्षात आले. जसे की सभासद बखर आहे, शेडगावकर भोसल्यांची बखर आहे, 91 कलमी बखर आहे, जेदेकरीन आहे, शिवदिग्विजय बखर आहे, किंवा अज्ञानदासचा पोवाडा, फतंजीचा पोवाडा किंवा चिटणीस बखर, या सर्व साधनामध्ये वाघनखाचा उल्लेख आहे. आता महाराष्ट्र सरकारने छत्रपती शिवाजी महाराजांच्या संबंधित वाघनखे लंडनमधील व्हिक्टोरिया अल्बर्ट संग्रहालयातून जुलै 2024 मध्ये भारतात आणली. शिवराज्याभिषेकाच्या 350व्या वर्धापन दिनानिमित्त या वाघनखाचा 3 वर्षासाठी भाडे तत्वावर आणण्यात आले आणि ते आता सध्या साताऱ्याच्या किंवा अन्य संग्रहालयात ठेवले. मुख्य मुद्दा काय आहे तुम्हाला सांगतो. काही इतिहासकार म्हणतात ती खरंच महाराजांनी वापरली का? सोडा हे सर्व. वाघनखाने आणि कृपाणीने अफजल खानाला फाडला हे लक्षात ठेवा. आणि आपल्या धर्मातलं अजूनही तुम्हाला सांगतो रहस्य, धर्म हिंसा तथैवच, धर्मासाठी हिंसा ही करावीच लागते, हे प्रत्येक हिंदूने लक्षात घेतलं पाहिजे. मी विनंती करतो सर्व युवकांना, महाराष्ट्रातील कमीत कमी 10-20 हजार युवकांनी पुढे आलं पाहिजे. अनेक इतिहासावरचे व्हिडिओ बनवले पाहिजे. गड किल्ल्यांचे संशोधन, गड किल्ल्यांची माहिती प्रत्येक युवकांनी सांगितली पाहिजे आणि हा सर्व प्रचार देशात गेला पाहिजे, नव्हे पूर्ण जगात गेला पाहिजे. आणि पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज हे जागतिक दर्जाचं प्रेरणास्त्रोत आहे, हे जगाच्या लक्षात आलं पाहिजे. यासाठी सर्वांना विनंती आहे की तुम्हीही असे व्हिडिओ बनवा, इतिहासाचे व्हिडिओ बनवा. तुम्हाला मदतीची गरज लागली तर आम्ही तुमच्या मदतीला येऊ. मी राजा महाराज, आपले चॅनल राजा महाराज आपण सबस्क्राईब करता, त्याला शेअर करता, त्याला लाईक करता. इथंच मी तुमची आज्ञा घेतो. जय शिवराय.